आम्ही काय कुणाचे खातो रे, तो राम आम्हाला देतो रे. नमस्कार, मी अभिनेता RahulSolapurkar समस्त पुणेकर हिंदू नागरिक बंधू भगिनींना एक विनम्र आवाहन करतोय. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की येत्या बावीस जानेवारीला आदरणीय पंतप्रधानांच्या हस्ते अयोध्येमध्ये भव्य अशा निर्माण केलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं उद्घाटन होत आहे. रामलल्ला तिथे विराजमान होणार आहेत. अयोध्येतील ही रामजन्मभूमी संकटमुक्त करण्यासाठी हजारो हजारो वर्षांचा संघर्ष आणि अनेकांनी आपले प्राण गमावले आहेत आणि आता ते हिंदूंचं भव्य स्वप्न प्रत्यक्ष साकाराला येत आहे. आणि त्या निमित्ताने बरोबर आठ दिवस आधी चौदा जानेवारीला सकाळी साडेसात वाजता पुण्याच्या सर परशुराम भाऊ महाविद्यालयावरती त्या मैदानात एक प्रचंड मोठा सोहळा जागतिक पद्धतीनं त्याचं रेकॉर्ड व्हावं असा साजरा केला जाणार आहे. तो म्हणजे ramrakshapathan आणि रामनाम जप. मी स्वतः त्यामध्ये सहभागी होतोय. आपल्यालाही विनंती आहे, ramRaksha देशासाठी एक दिवस रामासाठी या योजनेमध्ये आपणही हजारोंच्या संख्येनं उपस्थित व्हावं. bhaktisudha फाउंडेशन pune आणि समर्थ व्यासपीठ pune आणि त्यांच्याबरोबरच संयुक्त विद्यमान शिक्षण प्रसारक मंडळी pune यांच्यातर्फे हा संपूर्ण कार्यक्रम होणार आहे. आणि याचे निमंत्रक आहेत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर ट्रस्टचे सरचिटणीस हेमंतजी रासने. रामभक्तांना अजून एक आवाहन आहे, तिथे आपण रामकुंड ठेवणार आहोत. प्रत्येकाने येताना एका कागदावरती shriram जय राम जय जय राम असा जप एकशे आठ वेळा लिहावा, खाली आपलं नाव आणि गाव, आणि त्या रामकुंडामध्ये तो कागद समर्पित करावा. जमा होणारे सर्व कागद, हा सर्व जप आणि त्या जपाचा प्रचार हा अयोध्येतील श्रीरामांच्या मूर्तीच्या चरणाशी समर्पित होईल. मी विनम्र आवाहन करतो आपणा सर्वांना, आपणही आमच्या समवेत सहभागी व्हा आणि पुणेकरांचा हा संपूर्ण रामरक्षेचा जयघोष संपूर्ण आसमंतात जगभर निनादू द्या. जय shriram.